हो.
हॅलो.
हा.
सुनील साहेब का?
हो.
बरं दादा, थोडंसं बोलायचं होतं आपल्याशी.
हॅलो.
थोडंसं बोलायचं होतं म्हटलं आपल्याशी.
बोला की.
फोन उचलायला काय अडचण आहे का?
नाही, काय नाही.
बरं, एक विचारतो, त्याचं उत्तर पाहिजे मला.
बोला की.
आपण जे कमेंट्स केले एका पोस्टला,
हा,
ते कशाच्या आधारित केलेत आणि कुणाच्या बाबतीत केलेत एवढं तरी माहिती आहे?
अहो ते लक्ष्मण हाके म्हणा, गोपीचंद पडळकर म्हणा, वयोवृद्ध नेते वरती ते आमचे दैवत आहे. काय पण बोलतात म्हणलं मग त्याला ऍक्शनला रिएक्शन येणार का नाही?
मी काय म्हणतो, नाही नाही नाही, मी काय म्हणतो, ते कोणी असतील वैयक्तिक त्यांनाच कमेंट्स करायची ना. अहिल्यादेवी होळकरांवरती तुम्ही काय कमेंट्स केली?
अहो ते पण आमचं दैवतच आहे, त्यांनी ते काशीचं मंदिर बांधले.
तुम्हाला लाज वाटतेय का?
पण कसं होतं, ऐका ना, हॅलो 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 हॅलो, काय होतं, ऐका ना, दखल घेण्यासाठी करावं लागतं साहेब.
तुम्हाला लाज वाटतेय का? मी काय म्हणतो सुनील साहेब, सुनील साहेब, सुनील साहेब, मी काय म्हणतो, तुम्हाला लाज वाटतेय का?
दखल ऐका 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 ऐका,
तुम्ही काय शब्द वापरलेत माहितीये का त्या कमेंट्स मध्ये?
अहो ते हाकेला पडळकरला तुम्ही विचारा ना, मग ते काय भाजप बोलतात.
अहो तुम्ही त्यांना तिथं बुटानं मारावं, त्यांना त्यांना काय करायचं करा ना, वैयक्तिकरित्या काय करायचं साहेब करा तुम्ही, परंतु अहिल्यादेवी होळकरांना तुम्ही काय म्हटलं?
अहो कसं होतं, नाही दखल घेण्यासाठी काय होतं, प्रत्येक समाजाला कळलं पाहिजे ना आपण कोणाबद्दल काय बोलतोय.
नाही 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 नाही, अहो ते तुम्ही नाही नाही, तुम्ही काय बोललं एका माझ्या आईच्या विरोधामध्ये तुम्ही काय बोलले माहितीये का?
अहो तुमची आई नाही, माझी पण आईच आहे, पण दखल घेण्यासाठी पडळकरला आणि त्या हाकेला विचारा ना, ह्या शब्द मला फोन करताय ना त्यांना ऐका ऐका, ते हा माझा फोन झाला की नंतर त्यांना फोन करा आणि म्हणायचं असं का तुम्ही करताय.
मग लाज वाटतेय का तुला? हा, मी काय म्हणतो, तुला लाज वाटतेय का? मी काय म्हणतो, त्यांनी त्यांनी काय बोललं किंवा नाही बोललं ते मी नाही लक्ष दिलं त्याच्याकडे. जे माझ्याकडं प्रशांत सौदागर बोलतोय, बापू बिरू वाटेगावकर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक प्रशांत सौदागर बोलतोय, कळलं का?
तुमचं नाव काय? कोण बापू भाऊ?
हा,
कोण बापू भाऊ?
कोण बापू? बापू कोण?
कुठून बोलताय तुम्ही? मी मुळशीतनं बोलतोय.
कुठून?
मुळशी तालुका, जिल्हा पुणे.
मी लातूरमधनं बोलतोय आणि बापू बिरू वाटेगाव सांगलीचे बहे बोरगाव, बापू बिरू वाटेगावकर.
हा ते असतील कोण त्याच्या मला काय म्हणणं नाहीये, पण तुम्ही हे प्रश्न मला विचारताय.
बर बर बर, अहिल्यादेवी होळकर, नाही नाही नाही, अहिल्यादेवी होळकरांना काय शब्द वापरले?
ऐका ऐका, अहो त्यांनी काशीचं मंदिर बांधलंय. ऐका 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 ऐका
अहिल्यादेवी होळकरांना शब्द काय वापरले आपण?
ऐका ऐका ऐका, कसं होतं, ऍक्शनला रिएक्शन येते, हे मला विचारा.
मी काय म्हणतो,
तुम्ही जे बोलताय ना ते प्रश्न त्या दोघांना विचारा आणि मग मला त्या हाकेला आणि त्या पडळकरला, ते भाजप, ऐका ऐका, ते भाजप, अहो ते भाजपचं हे करून ते टार्गेट
कुणाला? अहो त्या दोघांनी काय केलं, त्या दोघांनी काय केलं, त्या दोघांनी काय केलं ते तुम्ही बघून घ्या ना तुमचं तुम्ही वैयक्तिकरित्या. अहिल्यादेवी होळकर भाजपच्या होत्या का? अहिल्यादेवी होळकर भाजपच्या होत्या का दादा? हा?
अहो, भाजपचा विषय नाहीये.
मी काय म्हणतो, अहिल्यादेवी होळकर भाजपच्या होत्या का?
तुम्ही हा प्रश्न ऐका ना, मी काय म्हणतो भाऊ, हे प्रश्न त्यांना पण विचारा ना तुम्ही की तुम्ही असं का करताय?
मी कुणाला विचारायचंय, कुणाला नाही विचारायचंय तो माझा प्रश्न. तुम्ही जे कमेंट्स केली मी त्याच्यावरती बोलतोय.
मग काय प्रश्न करायचे, काय नाही करायचं ते मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे.
हॅलो, हॅलो, हॅलो.
काय गुन्हा होत नाही काय करायचं ते
काहीच गुन्हा होत नाही.